तुम्ही साईडला करा ताई, हे सामान सगळं तुमचं. वरची वगैरे उचलाय का साईडला?
मी गजानन बादशाह, मेंढा इथं रहिवासी, मेंढा येथील रहिवासी आहे आणि भुशुंड गणेश मंदिर जे आहे त्यांच्या सहवासात मी राहतो. माझी वय 40 वर्ष आहे. मागच्या 40 वर्षापासून आम्ही हे बघत आहोत. इथं एक छोटीशी मूर्ती होती आणि त्या मूर्तीच्या बद्दल आमचे जे जुने लोक आहेत ते सांगत आहेत की इथं महर्षी महाराज नावाचे एक महाराज होऊन गेले, त्यांनी इथं भगवान गणेशजीची हे केलं, त्यांना इथं बोलावलं, असं या पद्धतीचे काही जुन्या हे आहेत. इथली जी मूर्ती आहे, श्री भुशुंड गणेश महाराजाची जी मूर्ती आहे ती 8 फूट उंच, 4 फूट रुंदीला आहे. तिचे डोळे आणि तिला दाढी मिशी या पद्धतीचा तिचा आकार दिलेला आहे. आणि जसं जसं हे आधुनिक काळात जसं जसं दिवस जात आहेत तसे तसं त्याच्या विकासाचे काम, त्याच्या डेव्हलपमेंटचे काम इथले ट्रस्टी लोक जे आहेत ते करीत आहेत. बाजूला तिथं आणखी त्याच्याच बाजूला हनुमंताची एक 8 फुटाची तेही मूर्ती आहे, रुंदीला 3 इंच आहे. तिच्यावर आता याच्या अगोदर कित्येकदा तरी छत वगैरे टाकण्याचं काम केलं, पण ते छत त्यांनी टिकवून ठेवलं नाही अशी इथं लोक सांगत राहतात. आणि इथं येणारे जे भाविक आहेत ते खूप दूरदूरपर्यंत येतात. विदर्भातील अष्टविनायकापैकी एक मूर्ती म्हणून इथं मानलेली आहे आणि जे येणारे इथं भाविक आहेत त्यांचे सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. आणि इथं BHANDARA शहरातले खूपसे लोक जे भाविक आहेत ते येऊन आपले दर्शन घेत राहतात. आता हा 7 दिवसाचा जो पर्व सुरू आहे याच्यातही ते उपस्थित राहून आपला गणेशजीचा आशीर्वाद घेत असतात.
माझे नाव विकास मदनकर. मी खूप लहानपणापासून या मंदिरामध्ये येतो. विदर्भातील अष्टविनायकपैकी हे BHANDARAचे भृशुंड मेंढा इथे स्थित मंदिर आहे.
आणि इथे नवसाला पावणारा गणपती म्हणून याची आख्यायिका आहे. इथे जो कोणी नवस मागतो त्याचे नवस पूर्ण होतात आणि याचे प्रमाण भरपूर प्रमाणात आपल्याला पाहायला मिळेल. मी पण जे जे मागितलं गणपती बाप्पांना ते ते मला मिळालं आहे. त्यामुळे मी दरवर्षी गणेश चतुर्थी दिवशी, मधात चतुर्थी असते, कोणत्याही दिवशी मी इथे मंदिरात येतो आणि पूजा करतो.